बातमी धुळ्यातून आहे. धुळ्यामधील लकडा बाजार परिसरामधील गोडाऊनला आग लागली आहे. 80 फुटी रोडवरील पुठ्ठ्याच्या गोडाऊनला आग लागली आहे. गोडाऊनमधील भंगारामुळे आगीने रौद्र रूप धारण केलं. दरम्यान आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय. सुदैवाने या आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये, मात्र लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. धुळ्यामध्ये एका गोडाऊनलाही आग लागलेली आहे. लकडा बाजार परिसरामधील या गोडाऊनला आग लागलेली आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये, मात्र ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असं प्राथमिक अंदाजामध्ये म्हटलं जात आहे. यामध्ये जीवितहानी सुदैवाने कोणती झालेली नसली तरी लाखोंचं नुकसान या आगीमुळे झालंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी तुषार परदेसी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुषार, ही आग विझवण्यामध्ये यश आलेलं आहे का आणि साधारण किती नुकसान झालंय?
नक्कीच जान्हवी, काल सायंकाळची गोष्ट आहे. या ठिकाणी धुळे शहरातील 80 फुटी रोडवर एका गोडाऊनला ही आग लागलेली आहे. आग नेमकं ही शॉर्ट सर्किटने या ठिकाणी लागल्याचं प्रथमदर्शी सांगण्यात येत आहे. तात्काळ ही आग जशी लागली तशी धुळे अग्निशामक दलाला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं आणि तात्काळ या ठिकाणी अग्निशामकच्या बंबाने ही आग आता आटोक्यात आलेली आहे. ही आग आटोक्यात आली असली तरी या ठिकाणी भंगारवाल्याकडून लाखो रुपयांचे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
अगदीच धन्यवाद तुषार दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.